शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कदम वस्ती या ठिकाणी श्री प्रकाश भाऊ कदम यांच्या पेरूच्या प्लॉटवरती आलेलो आहे. हा 3 एकराचा प्लॉट आहे आणि आपण ह्या पेरूच्या प्लॉटमध्ये काय काय नियोजन केलं, कसं कसं नियोजन केलं, किती फॉर्म लागला, सगळी माहिती आपण शेतकरी श्री प्रकाश भाऊ कदम यांना विचारूया. नमस्कार कदम साहेब.
नमस्ते.
मला सांगा, आपण जो उभा राहिलोय हा प्लॉट किती झाडांचा प्लॉट आहे?
हा 2000 झाडांचा प्लॉट आहे.
म्हणजे 2 एकर प्लॉट आहे.
हा हा.
मग आता ह्या झाडामध्ये आपण फॉर्म लागून किती दिवस झालं?
एक 15 दिवस झालेत फॉर्म लावून.
15 दिवस झालं. ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये 2000 झाडामध्ये फॉर्म किती बसलाय?
1,78,000 फॉर्म बसलाय पहिल्याच पिकाला.
पहिल्याच पिकाला 1,78,000 भरला. आणि मध्यंतरी पाणीची कमतरता होती त्या टायमाला पण ह्याची गळ झाली होती जरा थोडी.
गळ म्हणजे गळ जर झाली नसती तर 2.5-2.75 लाख फॉर्म बसला असता.
बर.
1.5 महिना पाणी नव्हतं.
बर.
आणि खालचा माझा वाटाचा एक कडाचा एक प्लॉट आहे 1000 झाडांचा, त्याला तर कसलंच पाणी, कळी निघली, सेटिंग व्हायच्या अवस्थेत 1.5 महिना स्टॉप होतं, पाणीच नव्हतं त्याला.
बर. बर.
तरी बी त्याच्यावर आता माझा जवळजवळ 50,000 फॉर्म बसेल.
बर. आता मला सांगा, ह्या पेरूच्या झाडाची छाटणी झाल्यापासून ते आतापर्यंत पूर्ण शेड्यूल आपल्या कंपनीच वापरलेलं आहे. मग आपल्या कंपनीची सगळी औषधं वापरल्यात तर तुम्हाला इतर रासायनिक औषधं आणि आपल्या कंपनीची जी जैविक औषधं आहे ती ती यामध्ये दोन्हीमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
जैविक औषधं म्हणजे म्हणजे एवढा फरक वाटला की ह्याच्यातून मला भरपूर म्हणजे झाडाची कॅनॉपी, उत्पन्न हे रासायनिकपेक्षा डबल आहे.
बर.
आणि रासायनिकीने काय होतंय, झाडं जाते ती या तात्पुरता तेवढं बरं वाटतं या, पण त्या रासायनिक औषधं वापरल्यामुळं झाडं माझी कमजोर होऊन खालचा प्लॉट माझा सगळा पूर्ण गेलता.
बर. बर. बर.
पण ज्यावेळेस मी आपल्या कंपनीचं प्रोजेक्ट वापरायला सुरुवात केली का तेव्हापासून माझी झाडं व्यवस्थित चांगली झालेत.
बर. बर, म्हणजे तुम्ही समाधानी आहे?
हो, मी 100% समाधानी आहे आपल्या प्रोजेक्टवर.
आणि शेतकरी मित्रांनो, ह्या 2000 झाडामध्ये 1,78,000 फॉर्म बसलाय आणि प्लस पॉईंट असा आहे की झाडावरती अजून कळी काढायचं पण काम चालू आहे. तर सध्या फॉर्म सोडून जी आता नवीन आपण कळी काढतोय ती कळी किती निघाली साधारणतः एका झाडावरती?
साधारण एका झाडावर 80, 90, 100 अशी कळी आहे.
बर. आपण हा सदाबहार तत्वावरती आपण ह्या प्लॉटचं नियोजन चालू आहे. तर हा फॉर्म ज्यावेळेस हे खालचा माल कटिंग होईल, कटिंग झाल्यानंतर परत आपण नवीन फॉर्म लावणार आहे. तर कमीत कमी एका झाडावरती 100-125 फॉर्म बसणार का?
हो, 100% बसणार आहे. आणि आमचं ते टार्गेटच आहे की 100-125 फॉर्म बसलाच पाहिजे.
बर. जर 100च्या नियोजनानुसार जर धरलं तर म्हणजे कमीत कमी 2 लाख फॉर्म अजून तुमचा एक 2-3 महिन्यात बसतोय.
हो, 100% 2-3 महिन्यांनी माझा एक 2 लाख फॉर्म ह्याच प्लॉटवर बसतोय.
बसतोय. बरं, आता हे सदाबहार तत्वावरती आपलं नियोजन चालू आहे, तर तुम्हाला म्हणजे काय वाटतंय ह्या?
उलटा हा बहार चांगला आहे. जे आपण झाडांना रेस्ट देतोय का नाही, तो हा बहार जर धरला तर ह्या बहाराचं कसं होतंय, आपला नंतरचा खर्च हा बहार सगळा काढून टाकतोय.
बर. बर.
आपल्याला 30 रुपये जरी रेट गावला आणि 30 टन जरी तुमचा माल गावला तरी 9 लाख रुपये तुमचे झाले.
बरोबर. बरोबर.
मग आहे ह्या पैशात तुम्हाला काहीच हे करता येत नाही ना.
आणि प्लस आपला हा पुढचा जो बहार आहे तो बोनस मध्ये आहे.
हा बोनस मध्ये आला तो.
म्हणजे हे तुम्ही जी नियोजन केलंय, हे तुम्ही नियोजनामध्ये समाधानी आहे का?
हो, 100% मी समाधानी आहे.
आज झाडाची कॅनॉपी बघितली आणि इतर झाडांच्या म्हणजे इतकं शेतकऱ्यांच्या रासायनिक प्लॉटचं जर बघितलं आणि आपलं बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे, बदल काय वाटतोय?
माझ्या शेजारी एक जणाचा 2000 झाडाचा प्लॉट आहे, सगळा पिवळा पडलाय त्याचा.
बर.
म्हणजे त्या रासायनिक वापरून. आणि माझा हा आपला प्रोजेक्ट चालू आहे तर कॅनॉपी वगैरे जबरदस्त आहे.
बर. म्हणजे अतिशय अतिशय चांगले.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता झाडाची कॅनॉपी आणि झाडाला लागलेला फॉर्म. जवळजवळ शेतकरी मित्रांनो एका झाडाला 100-125च्या आसपास फॉर्म लागलेला आहे. आणि आता जर बघितलं कळी, तुम्हाला सांगतोय बघा, कळी सुद्धा अतिशय छान प्रत्येक झाडाला लागलेली आहे. तर आता आपण सदाबहार तत्वावरती हे नियोजन चालू आहे. तरी शेतकरी मित्रांनो बघा, बघा तुम्हाला कळी दिसत आहे. हे बघा, या ठिकाणी नवीन कळीचे सेटिंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना आपल्या पेरूच्या प्लॉटवरती नियोजन करायचं असेल त्यांनी नक्कीच संपर्क करू शकता. धन्यवाद.